ठाकरेंच्या शिवसेनेचं मुंबई महापालिकेवरचं वर्चस्व संपुष्टात. भाजप 89 तर शिंदेंची शिवसेना 28 जागी विजयी, तर ठाकरेंच्या शिवसेनेला 65 जागा. मराठी आणि हिंदू महापौर होणार, फडणवीसांकडून स्पष्ट. पुणे पिंपरी चिंचवड महापालिकेत निवडणुकीत अजित पवारांना धक्का, तर भाजपची सरशी. विजयानंतर मुरलीधर मोहोळांनी अजित पवारांना डिवचलं. पुणे पिंपरीत झालेल्या पराभवानंतर sharad pawar आणि ajit pawar आज एकत्र येणार. बारामतीत कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने येणार सोबत. ठाण्याचा गड एकनाथ शिंदेंनी राखला. 131 पैकी 75 जागा मिळवत शिंदेंनी बहुमत राखलं. शिंदेंकडून मतदारांचे आभार. नवी मुंबई 66 जागी यश मिळवत भाजपची एक हाती सत्ता. गणेश नाईकांचा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. आता वादविवादांना पूर्णविराम. शिंदेंसोबतच्या शीतयुद्धावर नाईकांची प्रतिक्रिया. महापालिका निवडणुकांमध्ये असदुद्दीन ओवेसींच्या एमआयएमची जोरदार मुसंडी. तब्बल 125 उमेदवार विजयी. संभाजीनगरमध्ये एमआयएमचे 33 नगरसेवक. वसई विरारमध्ये हितेंद्र ठाकूरांनी पुन्हा ताकद दाखवली. 115 पैकी 71 जागांवर विजय. भाजपच्या पदरात 43 नगरसेवक. अकोल्यातील अकोट फैल भागात भाजपच्या दोन गटात राडा. भाजपचे विजयी उमेदवार शरद तुरकरांवर जीवघेणा हल्ला. वाहनांची तोडफोड आणि दगडफेक. नाशिकमध्ये सेनेच्या पराभूत उमेदवाराच्या घरासमोर अज्ञाताकडून फटाके फोडून शिवीगाळ, तर संभाजीनगरात शिंदे सेनेच्या नगरसेवकानं पराभूत उमेदवाराच्या घरासमोर तलवार नाचवली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.